अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा हस्तांतरण सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार महेश लांडगे, आमदार उमा खापरे, शंकर जगताप, आयुक्त शेखर सिंह, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, प्रशांत दामले, नाट्य संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या मानेला पट्टा दिसला की आम्हाला सिंहासन चित्रपटाची आठवण येते, असे म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता उपरोधिक टीका केली.
खरं म्हणजे आम्हाला देखील परिस्थिती अनुरूप नाटक किंवा सिनेमाचं स्मरण होतं. जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो. आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतो हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही.
सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सक्षम असल्याचे देखील ते म्हणाले. तसेच 3 घंटा वाजल्या की आनंद होतो, मात्र आमची तिसरी घंटा आचारसंहितेची असते. कसलेला पैलवान असला की तो यामध्ये यशस्वीच होतो. केवळ नाटके करणाऱ्यांना मतदार घरी बसवतात हे आपण पाहिले, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. आम्ही 2019 मध्ये प्रयोग केला तेव्हा कट्यार काळजात घुसलीचा अनुभव आला, मात्र 2023 मध्ये आम्ही प्रयोग केला तेव्हा आत्ता होती गेली कुठे अशी अवस्था झाल्याचे फडणवीस यांनी सांगितले.
खरं म्हणजे आपल्या इकडे तिसरी घंटा वाजली की नाटक सुरू होतं. आमचंही असंच आहे. आमच्याकडे तिसरी घंटा असते आचारसंहितेची आणि ती घंटा वाजली की आम्ही आपली पोझिशन घेतो. पण एक गोष्ट आहे, चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात. म्हणजे महाराष्ट्राने बघितलं, 2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली, काळजात नाही पाठीत घुसली. आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे? त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग हे चालूच असतात.